ओबीसी आंदोलनकर्ते नवनाथ वाघमारे यांची गांधीचमन येथे भाषणादरम्यान जीभ घसरली. पिसाळलेल्या कुत्र्याने प्रकाश आंबेडकर यांच्यावर आरोप करून दाखवावा तरच तो मराठा, नवनाथ वाघमारे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची काल जालन्यात ओबीसी आरक्षण बचाव यात्रा होती. त्यानिमित्ताने शहरातील गांधीचमन येथे आज दिनांक सहा मंगळवारी रोजी सायंकाळी सहा वाजता सभेचे आयोजन करण्यात आले होते. परंतु आंबेडकर हे उशिरा आल्याने सभा दहा वाजेच्या सुमारास सुरू झाली. दरम्यान या ओबीसी आरक्षण बचाव रॅलीत उपोषणकर्ते नवनाथ वाघमारे यांची जीभ भाषणादरम्यान घसरली. जरांगे पाटील यांच्यावर टीका करताना एक आंदोलक पिसाळलेल्या कुत्र्यासारखा सत्याहत्तर वर्षाच्या भुजबळ यांच्यावर गलिच्छ आरोप करतोय. या पिसाळलेल्या कुत्र्याने प्रकाश आंबेडकर यांच्यावर आरोप करून दाखवावे तरच तो खरा मराठा असं म्हटलंय.
काम झालं, त्याबद्दल मी त्यांचे आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. आज राज्यामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. एक आंदोलक पिसाळलेल्या कुत्र्यासारखा भुजबळ साहेबांसारख्या सत्याहत्तर वर्षाच्या योद्ध्यावर जाणीवपूर्वक आरोप करून खालच्या गलिच्छ भाषेत शिवीगाळ करण्याचं काम करत असताना आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या राज्यामध्ये बहुजन नेते म्हणून ओबीसी आरक्षण बचाव यात्रा आणि संविधानाचे जनक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू या नात्याने ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेच्या तीनशे चाळीसव्या कलमातून आरक्षण दिलं, ते आरक्षण वाचवण्यासाठी, ते आरक्षण अबाधित राहण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा हा मोलाचा वाटा आपण कधी विसरला नाही पाहिजे. मित्र, आपले अनेक पक्ष असतील, आपण अनेक पक्षामध्ये काम करत असू, परंतु आज वेगवेगळ्या पक्षात काम करत असताना अनेक आपले नेते ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी झगडत आहेत, तरी पण या राज्यातील राज्य सरकार दुर्लक्ष करण्याचं काम करत होतं. पण त्यातच आता तो पिसाळलेला आंदोलक जो आपल्या अनेक ओबीसी नेत्यावर चिंतोडे उडवण्याचं काम करत होता, गलिच्छ भाषेत शिवीगाळ करण्याचा काम होता काम करत होता, या पिसाळलेल्या कुत्र्याला मी सांगू इच्छितो, आज तुझ्यात दम असेल तर बाळासाहेब आंबेडकरांवर बोलून दाखवण्याची हिंमत करून दाखव, तरच कळल तू खऱ्या जातीचा आहेस आणि खरा मराठा आहे मी सांगू शकतो. कारण बाळासाहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाघ आहे आणि या वाघाला कोणी ललकारण्याची हिंमत करू शकत नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आमच्या पाठीशी असल्यावर आम्ही सुद्धा येणाऱ्या काळात घाबरणार नाही. आपले वेगवेगळे पक्ष असतील, परंतु आज ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी राज्यभरात आदरणीय बाळासाहेबांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचंय आणि त्यांना या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला आपण सर्व ताकदीने पाठिंबा द्यायचा आहे. एवढंच बोलतो, वेळ झालेला आहे, आदरणीय बाळासाहेबांना ऐकायचंय आपल्याला, त्याबद्दल सर्वांची माफी मागतो उशीर झाल्यामुळं. धन्यवाद. जय.